श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. श्री श्री गुरवे नमः. सर्व देवी देवतांना माझा नमस्कार. प्रत्येक वेळेस आपण प्रथमतः एक प्रश्न घेतो आणि या प्रश्नाचं उत्तर पाहत असतो. आजचा जो प्रश्न आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या उपासना पद्धती आहेत, पूर्वी झालाय खरं, वेगवेगळे योग आहेत, वेगवेगळे पंथ आहेत, उपपंथ आहेत, अनेक आहेत. याच्यामध्ये आपण जो मार्ग अवलंबलेला आहे म्हणजे महायोग जो आहे, याच्यामध्ये आणि इतर पंथ उपपंथामध्ये काय फरक आहे, याचं उत्तर असं, सर्व पंथ उपपंथ उपासना पद्धती आणि सगळे योग हे करावयाचे आहेत आणि आपण ज्याचे पाईक आहोत तो होणारा आहे. लक्षात आलं? करणं आणि होणं. करणं म्हटलं की मी आलो, होणं म्हटलं की देव आहे. सर्व होणे जाणे तुझे हाती, विषय संपला इथे. त्यामुळे आपल्या या साधनेमध्ये शरीर आणि मन बाजूला ठेवून या प्राणशक्तीची सुंदर उपासना आपण करायची, चैतन्याची हा भाग आहे. सतत साधना चैतन्याची वाही अली पदी नियमाने, नियमितपणा पाहिजे. मग वेळ कोणची घ्यावं असं काही नाही, किती स्वातंत्र्य आहे. परवा असा विषय झाला, अलीकडे फ्रीडम असा हा विषय जरा थोडासा सांगितला जातो. फ्रीडम पाहिजे, फ्रीडम पाहिजे, फ्रीडम पाहिजे. खरं तर सांगू का, आपल्या मार्गामधलं इतकं जे फ्रीडम आहे ते कुठेच नाही. फ्रीडम म्हणून बांधण्याचा प्रकार केला जातो, परंतु काही नाही. Let her do, शक्तीला तिचं कार्य करू द्या, आपण नाही करायचं. शक्ती हे आदिशक्ती, तुला काय आहे, सर्वासु नाडीषु विशोधितासु, माझ्या या सर्व नाड्यामधून तुला काय संशोधन करायचं ते कर, संचार कर खूप मुक्तपणानं, आणि आम्हाला आनंद दे. नंद, आनंद, नित्यानंद आणि परमानंद हा आपला प्राप्त करून घ्यायचा आहे. असो खूप मोठा विस्तारानं विषय. थोडक्यामध्ये करणं म्हटलं की मी आलो, होणं म्हटलं की देव आहे. हा सर्व अशा प्रकारचा इतर उपासना पद्धती, योग आणि महायोग याच्यामध्ये फरक आहे. आणखी पुढे की हा महायोग जो आहे हा सगळ्यांना व्यापून राहणार आहे, सगळ्यांना व्यापून आहे. क्रियायोगाचे लोक येतात, बघा म्हटलं परवा खूप मंडळी आली होती मुंबईवरून, काही हरकत नाही, चांगलं आहे, प्रत्येक गोष्ट चांगली म्हणावी आपण.
परंतु तुम्ही सांगता कुणाला तरी की असं करा, पण आम्ही इथं नाही सांगत. आम्ही म्हणतो बसा, महाराजांच्या पाशी जाऊन बसा, किती घेतात वर जाऊन बसा. बघा हे खूप कार्य चाललेलं आहे. असो, अशा रीतीने देवत्व ज्याच्यामध्ये आहे, जे होण्यामध्ये, तो आपला हा मार्ग आहे, तो महायोग आहे. या प्रश्नाचं उत्तर इथे थांबूया आणि पुढच्या.